माझ्या दोन गोष्टी ऐकाल का?
ऐकतो, ऐकतो.
जर माझं काही चुकत असेल तर मला सांगायचं.
हो, हो.
ऐका मामाजी.
हो, सांग.
अपने ते मासूम बेलिहाज बन गए, अरे धोखेबाजों में रह रह के धोखेबाज बन गए, धोखेबाजों में रह रह के धोखेबाज बन गए। मामाजी.
हा, बोला, बोला.
आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का?
आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का?
आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का?
आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का?
सांगा मामाजी, असं.
माय बापाच्या गळ्याला दोर बांधणं, फाशी लावणं आणि बायकोले खांद्यावर घेणं, एवढं पाप करू नका जवाई.
ते झालं असं होईल का?
नाही, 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 एवढं पाप नको करा.
ऐका समोर मी काय म्हणतो. आई बाप देवच आहे, आई बाप देवच आहे, त्यांची ओळख झाल्यावर रात्र दिवस सेवा करे पुंडलिक घरी आल्यावर.
आई बाप देवता आहे, यांची ओळख आल्यावर. रात्र दिवस सेवा करे पुंडलिक घरी आल्यावर.
आई बापाला मी माझ्या उपवासी ठेवू का? आई बापाला मी माझ्या उपवासी ठेवू का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का?
आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का?
मामाजी, याचा अर्थ तुम्ही समजा, पण आमचे गुरुजी काय म्हणतात?
काय म्हणतात?
ऐका समोर.
पुंडलिकाची भक्ती पाहून, पुंडलिकाची भक्ती पाहून पांडुरंग धावून आले. पुंडलिकाने वीट फेकली, विटेवर उभे झाले.
पुंडलिकाची भक्ती पाहून पांडुरंग धावून आले. पुंडलिकाने वीट फेकली, विटेवर उभे झाले.
कवी मोरे सर म्हणे आधार देऊ का? कवी मोरे सर म्हणे आधार देऊ का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का?
आई बाबाच्या गळ्याला मी दोर लावू का? आई बाबाच्या गळ्याला मी दोर लावू का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का?
सांगा मामाजी आता.
जावई, आई बापाच्या गळ्याला दोर लावू का, पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का? खूप सुंदर विषय मांडला माझ्या समोर. पुंडलिकानं मायबापाच्या गती केल्या, मायबापाला त्रास दिला आणि स्वतःच्या बायकोचा लाड केला जास्त. तर एक दिवस पुंडलिक गावामध्ये फिरण्याकरता गेला, तर लोक काय विचार करत होते? अरे म्हणे, लोक गोट्याच्या देवाले शेंदूर लावतात ना, देव म्हणते, आणि तो देव काही बोलत नाही. पण ज्या मायबापानं आपल्याला जन्म दिला ते खरे मायबाप आहे, आणि त्या मायबापाला लाथा मारते, लोक विसरून जाते. हे पुंडलिकानं ऐकलं. पुंडलिक घरी आला आपल्या झोपडीमध्ये. मायचं डोकं मांडीवर घेतलं, बापाचं डोकं दुसऱ्या मांडीवर घेतलं आणि दोघांचं डोकं दाबलं, दाबत बसला. पांडुरंगाला आनंद झाला. पांडुरंग म्हणे, माझा भक्त सुधारला. पुंडलिकाच्या भेटीसाठी पांडुरंग आला त्याच्या झोपडीजवळ आणि काय म्हणे, अरे पुंडलिका, मी पांडुरंग तुझ्या भेटीसाठी आलो, बाहेर ये. पुंडलिक म्हणे, कोणता पांडुरंग? मी तुले ओळखत नाही. अरे म्हणे, माझ्या भेटीसाठी लोक तपश्चर्या करतात तरी मी मिळत नाही, आणि मी स्वतः तुझ्या घरी आलो तर तू म्हणते मी ओळखत नाही. म्हणे, हो, माझ्या मायबापाची सेवा झाल्याशिवाय मी तुला भेटणार नाही. ठीक आहे, मग मी कुठं उभं राहू? म्हणे, थांब. पुंडलिकानं वीट घेतली आणि फेकली. म्हणे, या विटावर उभा राहा, विटेच्या खाली उतरायचं नाही आणि कुठं जायचं नाही. पुंडलिकानं विचार केला, मी जर याला भेटायला गेलो, हा पंढरपुरातून उठून हे उठून परत पुंडलिक त्याले भेटायला गेलाच नाही. आणि पंढरीचा पांडुरंग त्याच विटेवर उभा राहिला आणि तिथं पांडुरंगाचं मंदिर बनलं पंढरपुरात.
बरोबर आहे बाबाजी.
अशी गोष्ट आहे.
सांगा, माझे काही विचार गलत आहेत का?
सुंदर कहाणी, सुंदर कहाणी.
समजावतो तुमच्या पोरीले ते.
बरं, मी समजावतो. बाई वेदो.
काय बाबा?
तुला जायचं नाही ना? नको जाऊ, नको जाऊ बा. पण माझ्या दोन गोष्टी ऐकून घे. बाप गरीब असो चाहे लखपती असो, पोरगी पोरीला इज्जत बापाच्या घरी मिळत नाही. काय म्हणतील लोक? फलाण्याची पोरगी बापाच्या घरी येऊन बसली आणि चांगल्या नवऱ्याला सोडून दिलं, बापाच्या छातीवर बसली, इज्जत मिळाली का? नाही मिळाली. लोक हसतील. आणि जर पुन्हा आपल्या पतीची सेवा केली तर लोक का म्हणत, मोठ्या लोकांची पोरगी आणि गरीब नवऱ्याची सेवा करून राहिले, वा वा वा, अशी पोरगी पाहिजे, किती सुंदर मुलगी आहे. इज्जत कुठं भेटली? नवऱ्याच्या घरी, पतीच्या घरी. दुसरी गोष्ट तुला सांगतो मग, जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत पोरीला पोसून घेतील, पोरीला हाकलणार नाही. आणि मायबाप मेल्याच्या बाद महा पोरगा, तुझा भाऊ काय करत, एक लात मारन तुझ्या घराच्या बाहेर काढून. आणि अजून तुला बापाचा हिस्सा नाही घेतला पाहिजे, प्रॉपर्टीचा हिस्सा. म्हणून कोण्या दिवशी तुला कापून टाकन, तुला मर्डर करन, काही भरोसा आहे का? प्रॉपर्टीसाठी भाऊ बहिणीचा मर्डर करून राहील, हे लक्षात ठेव. आणि तुझ्या मर्डर केल्याच्या बाद, तुझ्या पोराला मारल्याच्या बाद काय भेटल तुला? बाई, बापाच्या प्रॉपर्टीकडे पाहू नको आणि बापाच्या घरी राहू नको. हे तुझा पोरगा आहे, तुझ्या लाईनाचा मोठा कर मा, शिक्षण शिकव. हे उद्या नोकरीवर गेल्याच्या बाद तुले कारनं फिरवत तुझा पोरगा, विमानानं फिरवत. हे लक्षात ठेव. तुझा पोरगा तुला साथ देईल, बाकी कोणी साथ देणार नाही. सासू सासरे हे मायबाप तुझे आहे. जोपर्यंत लग्न व्हायचं होतं तोपर्यंत आम्ही मायबाप होतो. आणि लग्न झाल्याच्या बाद तुम्ही सासू सासऱ्याला का म्हणता?
आई बाबा.
हा, सासऱ्याला बाबा आणि सासूला आई. म्हणजे मायबाप कोण झाले? सासू सासरे. बाई, किती तुम्ही पैसे घेऊन गेले बाजारात, सगळी खरेदी करा, मोटार गाडी सगळी खरेदी, पण आशीर्वाद हा कोण्या दुकानात मिळणार नाही. आशीर्वाद. आणि खूप चांगली गोष्ट आहे, म्हाताऱ्या लोकांचा एक दिवस राहिला शेवटचा, वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष वाचतील बिचारे आणि मरून जातील. मा, जोपर्यंत सासू सासरे आहे तोपर्यंत सेवा कर, सेवा कर त्यांची, स्वतःचे लेकरं समजून. हे एक तो आणि ते दोन, तुले तीन लेकरं आहेत का? हे एक सासू न सासरे, हे दोन, हे तुले तीन लेकरं आहे. बाई, तू जर सासू सासऱ्याची सेवा करशील, परमेश्वराला काय मागल? देवा, आमच्या सुनेला चांगलं राहू दे बाबा, आमच्या पोराला चांगलं राहू दे. आणि शेवटवर तुले आशीर्वाद देतील, जा सुखी राय जन्मभर. आणि तुला जर दुःख दिलं तर काय म्हणतील? तुझा सत्यानाश हो. आणि सत्यानाश हो कधी म्हणलं तर जिंदगीभर तुमचं भलं होणार नाही, जिंदगीभर तडपत राहा. म्हणून म्हणतो माझे मा, शेवटची वेळ आहे, सासू सासऱ्याला आपल्या लेकरासारखी सेवा कर मा, लेकरासारखी सेवा कर आणि त्यांचा आशीर्वाद घे. का म्हटलं मी ना?
बाबा, खरंच मी चुकले बाबा. बाबा, मी जाईन बाबा, जशी मी तुमची सेवा करते, हा, तशी आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करणार.
कर मा, कर मा सेवा. अरे, हे मिळत नाही कोणा कोणाला, सासू सासरे नाही राहत, त्यांना काय मिळणार आहे? पण तुमच्या नशिबानं तुम्हाला सासू सासरे आहे, म्हातारे, त्यांची सेवा कर मा, त्यांची सेवा कर. हा? आणि चालले जा जवाई.
बोला बाबाजी.
पोरगी या तयार घेऊन जा.
येऊ तयार आहे ना?
हो.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हा?
जाशील का आता घरी?
पहिले दोन थापडा मारून सरळ करायला पाहिजे होता.
वेदू, अरे मारल्यानं, झगडा केल्यानं जिंदगी होईल का?
कारभारी.
संसार चालेल का?
नाही हो.
अगं, हे रात्र झाली, उजवड होणार आहे. अगं, सुख आलं, दुःख येणार आहे.
कारभारी.
निसर्गाच्या घडामोडी आहे.
हे बघा, माझ्या हाताने चूक झाली हो. मी खरंच आता अशी नाही वागणार. आतापर्यंत तुम्ही बोलत होते, पण आता मीच तुम्हाला खुश करणार हो.
चला, जाऊ नका. अरे सुखी माझे घर, सुखी संसार, सुखी माझे घर, सुखी संसार.
सुखी माझे घर, सुखी संसार, सुखी माझे घर, सुखी परिवार.
मला नाही आता नारी कशाची फिकर, मला नाही आता नारी कशाची फिकर. सुखी माझे घर, सुखी परिवार, सुखी माझे घर, सुखी संसार.
माझे घर, सुखी परिवार, सुखी माझे घर, सुखी परिवार.
आई व!
काऊन, का झाला?
अहो, हा मुतला ना हो.
मुतला तर डायपर लाव, डायपर लाव दुसरी.
ताराचंदजी वर्णे सहानवाणी यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक मिळालं. तसेच शिव डहाका मंडळ सायरा यांच्याकडून 20 रुपयाचं पारितोषिक मिळालं. तसेच सूरज बागडे, मुक्काम खापरखेडा यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक मिळालं.
हा, आमचा वेळ समाप्त झाला. श्री माननीय बुधाजी शाहीर आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
राम मेडिकल स्टोर यांच्याकडून 151 रुपयाचं पारितोषिक मिळालं. पार्टी सदस्य हा प्रणाम करीत आहे. लाख लाख शुक्रिया.
हा, दिलीपजी सोनवणे यांच्याकडून 21 रुपयाची भेट मिळाली. पार्टी धन्यवाद आहे.